आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
भारतीय संविधान महामुक्तीचा महामार्ग होय, असे प्रतिपादन माजी सनदी अधिकारी इजेड खोब्रागडे यांनी व्यक्त केले. श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात विवेकानंद शिक्षण संस्था आयोजित इंजिनियर एस एस नांदापूरकर राष्ट्रीय परिसंवाद तथा स्मृती पुरस्कार प्रदान सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना त्यांनी शासन शिष्यवृत्तीचे मागासवर्गीयांच्या निधी इतरत्र वळवीत असल्याची यावेळी खंत व्यक्त केली. हुकुमशाहीकडे मार्गक्रमण करणाऱ्या राज्यकर्त्यांपासून भारतीय संविधानाचे रक्षण करण्याची जबाबदारी संविधानातील आम्ही भारतीय लोक यांनी स्वीकारण्याची गरज आहे, असे प्रतिपादित केले. उद्घाटन स्थानी उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार, चित्रकार प्रकाश बाळ जोशी यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग सामाजिक परिवर्तनाचे आंदोलन देशव्यापी करण्यासाठी घ्यावे, असे आवाहन यावेळी नव्या पिढीला केले. यावेळी माजी न्यायमूर्ती तथा सत्यशोधक विचारवंत डी आर शेळके यांना इंजिनियर एस एस नांदापूरकर स्मृती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सत्काराला उत्तर देताना शेळके म्हणाले की त्यांनी विज्ञाननिष्ठ आणि विवेकदृष्टी यातून राष्ट्र समृद्धी होते, असेही मत व्यक्त केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य डॉक्टर सुरेश सदावर्ते, इंजिनियर भीमराव हटकर, न्यायमूर्ती भूषण काळे, प्राचार्य बी यू जाधव, मंगेश नरवाडे, विधिज्ञ अशोक सोनी, बी एस सहजराव, प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे, प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यशवंत मकरंद यांनी केले, तर प्रास्ताविक सुधीर जाधव आणि अतिथींचा परिचय प्राचार्य सारंग साळवी, मानपत्र वाचन प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके, तर आभार प्रदर्शन विश्वजित वाघमारे यांनी केले. यावेळी वृक्षमित्र कैलास गायकवाड यांच्या संकल्पनेतून सुरुवातीला परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. संविधानात प्रास्ताविकेच्या सामूहिक वाचनाने सुरू झालेल्या या सोहळ्याची सांगता राष्ट्रगीताने झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संयोजक गोविंद नांदापूरकर, रवी पंडित, संजय आडागळे, प्रेमानंद बनसोड, प्राध्यापक अतुल वैराट, बाळासाहेब नांदापूरकर, आर्यन बनसोडे, ए पी राऊत, देवानंद घनसावंत आदींनी विशेष परिश्रम घेतले. सोहळ्यास मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
म्हणाला की नवतरुणांनी किंवा या नव्या पिढीने या व्यवस्थेशी भिडण्यासाठी तयार राहायला पाहिजे.
हम्म. हम्म.
काय याच्या पाठीमागचा संदर्भ काय, काय सांगाल तुम्ही आणि याच्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये तुम्हाला कसं वाटलं परभणीमध्ये येऊन, कार्यक्रमाच्या संदर्भात काय बोलणार?
<clears throat> Parbhani शहरातून मला अतिशय आनंद झाला, कारण जवळजवळ गेले ऐंशीच्या दशकामध्ये मी दहा ते बारा वेळा पूर्ण मराठवाड्याचा दौरा केला होता. त्यावेळेस परभणी सुद्धा माझा मुक्काम असायचा आणि मधल्या काही काळात मी येऊ शकलो नाही. परंतु ज्यावेळेस मला अ, डॉक्टरांनी याचं निमंत्रण दिलं त्यावेळेस मी म्हटलं नक्की आलं पाहिजे, कारण एक तर सत्कार मूर्ती जे आहेत त्यांचं जे काम आहे ते फार महत्वाचं आहे आणि ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून मग मी विशेषतः या समारंभासाठी आलो आणि मला सगळेच माझे मित्र भेटले मला आणि मराठवाड्यात परत एकदा आल्यामुळे मला खूप आनंद झाला, कारण मराठवाड्याची माझ्या मनात खूप आस्था आणि प्रेम आहे.
सर, अं, लोकशाहीचे चार आधारस्तंभ ज्याला म्हणून
आणि एस एस नांदापूरकर फार कर्तबगार अभियंता होऊन गेले. त्यांनी केवळ परभणी शहराचाच विकास केला नाही, मराठवाड्याचा त्यांनी विकास केला. तर यांच्यासारखे जे इंजिनियर आहेत ते नवभारताचे शिल्पकार आहेत. सर्व धरणं वगैरे बांधली जातात, प्रकल्प उभारले जातात, हे मोठे महामार्ग झालेले आहेत, समृद्धी महामार्ग, इतर महामार्ग, हे सर्व अभियंते करत असतात. आणि या क्षेत्रामध्ये एस एस नांदापूरकर यांचं फार मोठं योगदान आहे आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जयंती दिनानिमित्त हा पुरस्कार प्रदान सोहळा केला जातो. अ, त्याबद्दल नांदापूरकर साहेबांचे जे वारस आहेत त्यांना धन्यवाद दिलं पाहिजे आणि माझा हा जो सन्मान केला त्याबद्दलही मी कृतज्ञता व्यक्त करतो.